हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, काय चाललंय अजून? कुणाचं कुणाचं काय चाललंय? हा, आमचं तर झाले बघा. मी तर आंघोळ पांघोळ करून बसल्या पोरांमध्ये ना सगळं. ह्या का केस पण धुतलेली आहेत आता, वल्लीच आहेत अजून. तर चला आता आपल्याला बनवायचा आहे स्वयंपाक सकाळ सकाळ. दुपारच लागणार आहे, संध्याकाळीच व्हिडिओ येईल बरं का ह्यो. तर आता मी बनवती मस्तपैकी, दाखवते तुम्हाला काय बनवते मी. हो का पोरांचं चालूच असतंय. <laughs> के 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 बुगडे खाले खाले ना, हा खाले.
उघडे.
तेरे इधर यहाँ से
भांडणं चालत बघा दोघांचे. दाखवू का तुम्हाला? दाखवते थांबा. हे काय पिल्लू कसं हसतं इथंच. तर चला तुम्हाला दाखवते काय काय बनवायचं आहे आज. हे का पोर, हा का हा का दिसतात का? हाय हा का सगळे बसले तिथंच आहे, चालू आहे.
हाय.
तर चला आता तुम्हाला दाखवते मी काय बनवते आज. आहे ना काहीतरी स्पेशल बेत बनवायचं आहे आपल्याला. हा जे मी सणासुदीला कवा बनवत नाही, इकडं हरियाणामध्ये कोण बनवत सुद्धा नाही. हम्म तर आता मग ते बनवायचंय, कारण पोरगी आलेली आहे, पोरं आलेली आहेत लहान लहान तिची. तर त्याच्यासाठी आपल्याला बनवायचं आहे मस्त पुरण पुरणपोळीचा स्वयंपाक. हा <laughs> पुरणपोळीचा मस्त स्वयंपाक बनवायचा आहे. तर आता दाखवते मी तुम्हाला, कारण व्हिडिओ लय मोठा होतो. तर चला पहिली सुरुवात हे बघा इथून. ह्या का इथून पहिली सुरुवात, पहिली सुरुवात आमच्या ह्या का बाळापासून. हा कसं खेळतंय बघा,
मारो
हे का ह्या का ह्यांचं कसं चाललंय.
मारो
ह्या का बुगडे, ह्या का हे खातोय, ह्या का फुटाणे.
फुटाणे.
इकडे ह्याला बुगडे म्हणतात बरं का. इकडे ह्या का हे फुटाण्याला काय म्हणतात? बुगडे. ह्या का खायचं चाललंय. हाय कर दे
हाय.
आयुष, हाय कर दे.
हाय.
के खा है, के खा है
बुगडे. बुगडे.
बुगडे. हे का आता मी घेतलेली आहे डाळ, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता त्यात टाकणार आहे मी थोडंसं. खोली आहे यो. हा हा हे का खेळणं इथंच चाललंय. हो का इथंच सगळे आमचं. हो का आमचं तर इथंच आहे सगळे बघा. हो का रवीना पण हाय कर दे रवीना.
हाय.
हे का आमचं सगळं इथंच आहे. हा
तन्ने कौन बोल दी मैं मैं तन्ने कौन बोल दी? मेरी बेटी ने कौन बोल दी? मैं कौन ही बोल दी तन्ने मैं?
त्या का मायलेकीच्या गप्पा चालल्यात.
रहन देना बेटी.
तर चला आता हळद टाकते मी ह्याच्यात.
हळद टाकूया, लावूया.
हळद टाकूया ग, चला हळद लावूया ग, असं आहे. तर चला आता मी टाकते ह्याच्यात तेल, थोडंसं तेल टाकायचं. खोली आहे यो. पोरांना तिकडंच घे बाई ग, तुझ्या पोरं आहेत ना, करतील काम. <laughs> हा का आता मी हे टाकते तेल आणि शिजायला टाकायचं मस्तपैकी. तेल चोळून जरा छान म्हणजे आहे ना उतू जात नाही आणि आपल्याला जे आमटी बनवायची ना त्यासाठी पण छान वाटतं हे. हे सगळं ह्या का हे असं हळद लावून घेतली आता मी. आता मी टाकते हे शिजायला. हे रवी ना, चला आता मी दाखवते तुम्हाला पुढं. ह्या का बाकी पोरांचं बघितलंच तुम्ही काय चाललेलं आहे. हे पिल्लू बघा, ओ माकी मशा माशा बघा, ह्या का माशा, ह्या का माशा, ह्या पिल्लाला माशा बघा, माशा माशा. आ अन्वी ओ पिल्लू, ओ बाय रे, ओ बाय रे, आता नाही ह्या का रडायला लागलं कसं.
नहीं आए करते.
चला मी पाणी टाकलंय बरं का डाळीमध्ये. आता मी आहे ना ह्याला शिजाय ठेवते, शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते.
या बुगड्या बसरे देत ना पण.
हा हा रडतंय हो कसं. चला बघा मस्तपैकी आपली डाळ शिजलेली आहे आता. हे बघा पुरणाची डाळ मस्त झालेली आहे आपली. तर आता ह्यातलं मस्त पाणी काढून घेणार आहे मी आणि डाळ ह्या का चांगली शिजली. आपल्याला बनवायचंय पुरण. चला बघा मस्त आपली डाळ शिजलेली आहे हरभऱ्याची. आणि ह्याचं आ आल्लण म्हणजे नसं ते पाणी काढले बघा आमटी बनवायसाठी. हो का हे आहे आमटीसाठी पाणी काढलेलं. हा हे डाळ आहे आणि हे डाळीमध्ये आपण हो का सूट, इलायची आणि थोडी बडीशेप हे घेतलेले. आता हे ह्याच्यात टाकायचं. रवीना वाटते. आणि हो का हे गुळ आहे बघा, हे का हे गुळ, हे गुळ पण ह्याच्यात टाकायचं आहे. आता आपल्याला तुम्हाला दाखवते मी अजून पुढे बरं का. ह्या का रवीनात चाललंय वाटायचं. वरुटा पाका, वरुटा पाटा बघा कसा आहे लाल लाल. या रवीनात चाललंय वाटायचं बघा. रवीना हाय करते, चाललंय तिचं पण वाटायचं आहे बघा. एक जण चाललंय कुरकुरे खायचं. हाय करते, हाय करते, हो बाई हाय करते रे. चला नाही करत. आयुष आयुष हाय करते. तर चला आता पुरणपोळीचा आज बेत आहे आपला. मस्त पुरणपोळी बनवायची बघा आणि आमटी सुद्धा बनवायची, कटाची आमटी छान पैकी. चला हे बघा गुळ, सूट, बडीशेप आणि इलायची आणि डाळ टाकून आता मस्त परतून घ्यायचं बरं का. पहिलं पहिलं पुरण परतून घ्यायचंय. हे बघा गुळ आणि ते टाकलेले. आता मी घेते परतून घेते पुरण. आमटीचं आपण काढलेलंच आहे. हे बघा आमटीचं काढलेलंच आहे आपण. परत दाखवते तुम्हाला पुढं. स्वयंपाक पण चाललेला आहे जेवणाचं. दुपारचं जेवण वेगळंच बनवलंय. हो का, हो का ह्याच्यामध्ये बनवलेलं आहे मी गिया गिया आणि डाळ, तुरीची डाळ आणि भोपळा. स्वयंपाक चालू आहे सगळा हे बघा बाकीचा. आता दुपारच्या जेवणाला बनवल्यात रोट्या. हे बघा रोट्या, हे बघा रोट्या बनवलेल्या आहेत. हा, तर रोट्या पण झालेल्या आहेत आणि भाजी पण आपली मस्त आता दाखवते तुम्हाला झाल्यावर. हे बघा रोट्या रवीनाने बनवल्या, भाजी आता हे बघा मी बनवली. आता झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवती. भोपळा आणि तुरीची डाळ मिक्स केलेली आहे. आणि आपलं संध्याकाळचं हे का पुरणाचं पण चाललेलं आहे तसंच काम. चला हे का मस्त तेल गरम झालेलं आहे. आता मी कांदा तळून घेते आमटीसाठी. हा, आमटीसाठी कांदा तळ. चला मस्त आमटीसाठी कांदा घेते तळून. हम्म आणि ह्या का इथं आपले लागलंय व्हायला पुरण. ह्या का पुरण चालू आहे आपलं. मस्त पुरण परतून घ्यायचं बरं का, म्हणजे काय आहे ना चांगलं असतं. ह्या दिवसात पुरणपोळी बनवायची म्हणले ना की असं परतून परतूनच घ्यायचं, नाही तर मग आहे ना त्रास होत होतो पोटाला, त्याच्यामुळे आपलं परतून घ्यायचं. हा हम्म. हा का का हो का गोदी आलं बघा आमचं. हो का, हा गोदी गोदी देऊ असं आहे मग गोदी. हे बघा असं बसायचं मग. देखा एक नाही देखा, आता नाही आता नाही बघणार, आता नाही बघणार. चला आता दाखवते तुम्हाला अजून पुढं. आमटीचं पण चालू केलंय मी आता तळून घ्यायला. तर चला हे का मस्तपैकी आपली भाजी तयार आहे. हे बनवलेली मी हे का डाळ घिया. या जेवायला सगळ्यांनी मस्तपैकी दुपारचं जेवण रोट्या आणि डाळ घिया बनवलेलं आहे छानपैकी. आणि तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि संध्याकाळी तर तुम्हाला माहितीच आहे आपलं काय बेत आहे, काय बेत आहे आपला. हा संध्याकाळी आहे आपला बेत मस्त पुरणपोळीचा. आणि आता आहे हे का डाळ आणि भोपळा, डाळ भोपळ्याची भाजी आहे. या जेवायला सगळ्यांनी. हे का तर चला व्हिडिओ लय मोठा होतोय आता. मी हे व्हिडिओ आहे ना इथंच संपवणार आहे. हा, आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल ते पुरणपोळ्याचा येईल. तर या जेवायला सगळ्यांनी. आणि कसं वाटतंय तुम्हाला सांगा. आता आजचा पुरणपोळ्याचा स्वयंपाक पण चालू आहे संगच संगच. हे बघा रवीना आली तर सगळं चालू आहे बघा. जवळ रवीना नव्हती ना तर बरं ना, तेव्हा कसं करते तेव्हा ते जवळ रवीना नव्हती तर आपल्या काय पुरणपोळ्या नाही, काय नाही, काय नाही. आणि आता बघा काजळ कसं लावलंय बघा डोळ्यात. आणि आता आपलं पुरणपोळी कवा खीरपुरी कवा काय कवा काय इडली सांबर. चला आज आहे पुरणपोळीचा. हम्म आणि दुपारच्या जेवणाचं तुम्हाला दाखवलंच आहे बघा. दुपारचं जेवण आपलं मस्त अं, भोपळा डाळ आणि रोट्या. तर या जेवायला. आता मी हे ना हा व्हिडिओ सोडती, बाकीचा नंतर तुम्हाला पुरणपोळीचा व्हिडिओ येईल. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हम्म ह्या का रवीनाचं वाटण वाटायचं पण चाललेलं आहे. तर तिने वाटण घेतलेलं आहे आमटीचं वाटायला. तर बाकीचं जे पण आहे ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये <laughs> पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल. तर चला बाय बाय करते रवीना.
बाय.
आयुष बाय करते. हा बाय करते. बाय. रोहन झोपलेला आहे बरं का, कारण तो ड्युटीला गेलता. हो का, रोहन झोपलेला आहे, ड्युटीला गेलता तो. तेव्हा आलेला आहे ड्युटी करून, रात्र पाळी त्याची. तर चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. घ्या सगळ्यांनी काळजी. चला हे बघा मस्तपैकी आपलं पुरण छान झालेलं आहे. हा आणि आता हे बघा मस्त छान झालंय पुरण. हे बघा आता हे तुम्हाला दाखवलंच आहे, पुरण मस्त करून घेतलेलं आहे. ह्यात इलायची, सूट, थोडीशी बडीशेप आणि जायफळ थोडंसं टाकलेलं आहे ह्याच्यात. तर आता हे वाटून घ्यायचं, छानपैकी वाटून घ्यायचं. आणि तुम्हाला वाटण दाखवलेलंच आहे ह्याचं. एक तर काय काय हरभऱ्याची डाळ, अजून प्याज, अजून लसण, अद्रक, काळी मिरची, बडी इलायची, जिरा,
बड़ी इलायची, जीरा, ओके गोळा,
गोळा, गोळा म्हणजे खोबरं, गोळा म्हणजे खोबरं आणि तीळ, धनिया सुक्का, साबत धनिया सुक्का हे टाकलेलं आहे सगळं.
धनिया,
आणि छान आता रवीनाने वाटून वाटून घेतलेलं आहे वरुट्या पाट्यावर. हे बघा, ह्या का वरुट्या पाट्यावर रवीना इथंच आहे, ह्या का इथंच बसलेली आहे ती. पण आहे ना तुम्हाला तेच म्हणलं सगळं दाखवा म्हणलं व्यवस्थित. तर चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा आता कारण हे व्हिडिओ लय मोठा झालेला आहे, तुम्हाला स्वयंपाकचं दाखवलेलं आहे, दुपारचं जेवण आहे का आपलं मस्त बनवलेली आहे. हा डाळ आणि गिया, गिया म्हणजे भोपळा, भोपळा आणि हरडची डाळ आहे. हरड म्हणजे तुरीची डाळ, हा तुरीची डाळ आणि भोपळा हे आपण मस्त मिक्स केलेलं आहे. दुपारचं जेवण आहे बरं का हे आपलं. हा हे आपलं दुपारचं जेवण आहे. आणि छानपैकी रवीनाने रोट्या पण बनवलेल्या आहेत. तर सगळ्यांनी या जेवायला, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा तर कसं वाटलं तुम्हाला? सगळ्यांनी जेवायला या बरं का दुपारचं. आणि संध्याकाळी तर तुम्हाला माहितीच आहे आपला बेत काय आहे. हम्म आपला बेत आहे हे बघा पुरणपोळीचा. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं नियोजन आमचं सांगा. तर चला आता अर्ध बनले, आता अर्ध राहिले. आणि सगळे आता पहिले तर जेवण करायचं, जेवल्याशिवाय तर दुसरी कामं होणार नाहीत. आणि जवळ दिवाळी दिवाळी नाही करत आम्ही, पण रवीन आल्यावर सगळं असतंय बघा हो का. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.